Rahaupdatenews.
चाळीसगाव नगरपरिषद निवडणूक, शहरात चर्चेचा विषय फक्त तिकीट कोणाला? चाळीसगाव नगर परिषद निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात होताच चाळीसगाव शहरात प्रत्येक चौकात, हॉटेल्समध्ये, पानटपरीवर आणि कट्ट्यावर, सोशल मीडियावर फक्त एकच चर्चा रंगताना दिसत आहे, तिकीट कोणाला मिळणार? राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पक्ष, शिवसेना, काँग्रेस आणि अपक्ष या सर्वच गटांमध्ये उमेदवारांच्या नावांवर जोरदार हालचाली सुरू आहेत. पक्षातील कार्यकर्ते, पदाधिकारी आणि स्थानिक नेत्यांमध्ये शिष्टमंडळ बैठका, चर्चासत्रे आणि मतमोजणीसारख्या गप्पांचा सिलसिला अखंड सुरू आहे. हा जिंकणार, त्याचा प्रभाव त्या प्रभागात जास्त, फळ अमुक गटात झुकते, अशा चर्चांनी संपूर्ण शहराचा माहोलच रंगतदार झाला आहे. प्रत्येक गल्लीबोळात राजकीय गणिते मांडली जात आहेत. मात्र या चर्चांमध्ये लक्षवेधी बाब म्हणजे बहुतांश चर्चा फक्त कोणाला तिकीट मिळेल, कोण पुढे येईल, कोण मागे राहील यावरच केंद्रित आहेत. शहराच्या विकास कामांवर, पाणी पुरवठा, रस्ते, ड्रेनेज, आरोग्य सुविधा आणि स्वच्छतेसारख्या मूलभूत विषयांवर फारच कमी लोक चर्चा करताना दिसून येतात. काही सामाजिक कार्यकर्त्यांनी मात्र नाराजी व्यक्त करत सांगितले की प्रत्येक निवडणुकीत उमेदवारांच्या गटबाजीवर चर्चा होते, परंतु शहराच्या प्रश्नांवर फार कमी बोलल्या जात आहे. नागरिकांनी आता विकास केंद्रित दृष्टिकोन ठेवणं गरजेचं आहे. दरम्यान सर्व प्रमुख पक्षांनी उमेदवारांची यादी अंतिम करण्यासाठी बैठका सुरू केल्या आहेत. पुढील काही दिवसात पक्षांच्या अधिकृत घोषणानंतर राजकीय समीकरणांमध्येही मोठे बदल पाहायला मिळतील, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. शहराच्या भविष्याचा निर्णय ठरवणारी ही निवडणूक आता केवळ पक्षीय नव्हे, तर जनतेच्या जागृतीचीही परीक्षा ठरणार आहे. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.